इयत्ता आठवी स्वाध्याय इतिहास व नागरिकशास्त्र प्रकरण 10वे सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या प्रकरणावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पर्याय दिलेले आहेत पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, मित्रमेळा, रामसिंह कुक्का. विधान क्रमांक 1, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. विधान क्रमांक 2, पंजाबमध्ये रामसिंह कुक्का यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. विधान क्रमांक 3, इंडिया हाऊसची स्थापना पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. प्रश्न क्रमांक 2, पुढील तक्ता पूर्ण करा. क्रांतिकारक व त्यांनी निर्माण केलेल्या संघटना. 1, क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विदा सावरकर, त्यांनी निर्माण केलेली संघटना अभिनव भारत. 2, क्रांतिकारक बारींद्र कुमार घोष यांनी निर्माण केलेली संघटना अनुशीलन समिती. 3, क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांनी निर्माण केलेली संघटना रिपब्लिकन असोसिएशन. अशा प्रकारे आपण तक्ता पूर्ण केलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. विधान क्रमांक 1, चापेकर बंधूंनी रॅडचा वध केला. कारण 1, 1897मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. 2, या प्लेगच्या साथीने शेकडो लोक मृत्युमुखी पडले. 3, या साथीला आटोक्यात आणण्यासाठी रॅड या अधिकाऱ्यांची नेमणूक झाली. 4, रॅडच्या आदेशानुसार प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या घेण्याचे सत्र सुरू झाले. लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. याचा बदला घेण्यासाठी चापेकर बंधूंनी रॅडचा वध केला.
विधान क्रमांक 2, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. कारण 1. 1908 साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या जुलमी न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली. परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. 2. या हल्ल्यात गाडीतील 2 इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. 3. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, तर खुदिराम बोस हे पोलिसांच्या हाती लागले. त्यामुळे खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. विधान क्रमांक 3, भगतसिंह व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब टाकला. कारण 1. ब्रिटिश सरकारने 2 विधेयके मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली होती. ही विधेयके नागरी हक्कांची पायमल्ली करणारे होते. त्यांचा निषेध करण्यासाठी भगतसिंह व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब टाकला. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. उत्तर चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याचा वृत्तांत लिहा. 1. बंगालमधील चितगाव येथील सूर्यसेन हे क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. 2. आपल्याभोवती त्यांनी अनंत सिंग, गणेश घोष, कल्पना दत्त, प्रीतिलता वडेदार अशा निष्ठावान क्रांतिकारकांची फौज गोळा केली. 3. या निष्ठावान क्रांतिकारकांच्या सहाय्याने सूर्यसेननी चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना आखली. 4. 18 एप्रिल 2030 रोजी क्रांतिकारांनी चितगावमध्ये 2 शस्त्रागारातील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन व टेलिग्राफ यंत्रणा तोडून संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात यश मिळवले. 5. चितगावमध्ये ब्रिटिश फौजेचा प्रतिकार करणे शक्य नसल्याने सूर्यसेन व त्यांच्या सहकाऱ्यांनी चितगावजवळील डोंगराचा आश्रय घेतला. ब्रिटिश फौजेशी त्यांनी रोमहर्षक लढत दिली. 6. 16 फेब्रुवारी 1933 रोजी सूर्यसेन व त्यांचे काही सहकारी पोलिसांच्या हाती सापडले. सूर्यसेन व त्यांच्या 12 सहकाऱ्यांना फाशी शिक्षा देण्यात आली. प्रीतिलता वडेदारने पोलिसांच्या हाती न लागता आत्माहुती दिली.
2. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. 1. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सन 1900मध्ये नाशिक येथे मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. या संघटनेला अभिनव भारत असे नाव देण्यात आले. 2. स्वातंत्र्यवीर सावरकर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले तेव्हा त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या भारतातील सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवण्यास सुरुवात केली. 3. त्यांनी जोसेफ मॅझिनी या प्रसिद्ध इटालियन क्रांतिकारकांचे स्फूर्तिदायी चरित्र लिहिले.